वाल्मीक कराड समर्थकांचे आज दिवसभर परळीमध्ये विविध प्रकारचे आंदोलन सुरू असून सकाळपासूनच पोलीस ठाण्यासमोर वाल्मीक कराड यांच्या समर्थकांनी ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनादरम्यान आक्रमक होत कार्यकर्त्यांनी विविध प्रकारचे आंदोलन सुरू केले असून आत्मदहनाचाही काही जणांनी प्रयत्न केला. आज सायंकाळच्या सुमारास दत्ता जाधव नावाच्या एका कार्यकर्त्याने आक्रमक होत स्वतःला पेटून घेतले. त्याच्या पायाला भाजले असून त्याला उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान ही दाखल करण्याची लगबग सुरू असतानाच या उपस्थित जनसमुदायासमोर आपल्या भावना व्यक्त करणारा यजाज शेख राहणार मलिकपुरा या कार्यकर्त्याने मोठमोठ्याने जोरदार घोषणाबाजी केली. या कार्यकर्त्यालाही हृदयविकाराचा त्रास सुरू झाला आणि त्यानंतर यजाज शेख यालाही उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. दरम्यान वाल्मीक कराड समर्थकांच्या वतीने पोलीस ठाण्यासमोरचे ठिय्या आंदोलन सुरूच असून या ठिकाणी सकाळपासूनच मोठी गर्दी होताना दिसत आहे. सायंकाळनंतरही या ठिकाणाहून समर्थक बाजूला हटायला तयार नाहीत. आम्ही हे आंदोलन मागे घेणार नसल्याची आक्रमक भूमिका या आंदोलकांनी घेतली असून अद्यापही पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन सुरूच आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाच्या वतीने आंदोलनकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न होत आहे.